स्वतंत्र वीर सावरकर. सामाजिक सुधारणेच्या संदर्भात सावरकरांच्या जीवनकार्याचे मुख्यतः दोन भाग पडतात. 1911पर्यंतचा, म्हणजेच अंदमानहून परत येईपर्यंतचा काळ व त्यानंतरचा. पहिल्या काळात सावरकर हे हिंदू राष्ट्रवादाचे हिरिरीने पुरस्कार करणारे तरुण देशभक्त होते, तर त्यानंतरच्या कालखंडात ते हिंदू राष्ट्रवादाचा आग्रह धरणारे हिंदू महासभा या राजकीय पक्षाचे एक राजकीय नेते होते. पहिल्या काळात सामाजिक सुधारणांकडे त्यांचे फारसे लक्ष गेलेले दिसत नाही. परंतु त्यानंतरच्या काळात, विशेषतः 1924 ते 1936 या काळात त्यांनी या सुधारणेचा चिकाटीने पुरस्कार केला व त्याचे प्रमुख कारण त्यांनी हिंदू राष्ट्र हे हिंदूंविरुद्ध बळकट करण्याचे होते. कारण काहीही असो, त्यांनी या काळात बुद्धिप्रामाण्य व कर्तृशुद्धता याच्या आधारावर प्रामुख्याने अस्पृश्यता व जातिव्यवस्था यावर प्रमुख हल्ले चढवले. हिंदू धर्मामधील व इतर अनिष्ट चालीरीती हिंदुराष्ट्राच्या पायातील बेड्या आहेत व त्या तो टाकल्या तरच हिंदुराष्ट्र बलवान होईल, अशी त्यांची आराधना होती. वेदवाक्य बंदी, व्यवसाय बंदी, स्पर्श बंदी, सिंध बंदी, समुद्र पर्यटनाची बंदी, शुद्ध बंदी, रोटीबंदी आणि बेटीबंदी त्यांनी धारणाधीन प्रहार केले. हिंदू राष्ट्राच्या बळकटीचा आपण स्वीकार केला पाहिजे. या बळकटीचा जे जे बाधक ते आपण त्याचे मानले पाहिजे, अशी त्यांची भूमिका होती. धर्मग्रंथात काहीही सांगितलेले असो, आजच्या काळात हिंदू राष्ट्राच्या अंतर्ध्यानात जे पोषक तेच योग्य मानावे, हा त्यांचा आग्रह होता. म्हणूनच हिंदू धर्मीयांना विलग करण्याचे जातिभेदावर व अस्पृश्यता लेखावर त्यांचा विशेष रोष होता. पतित पावन संघटना काढून व सहभोजने, शुद्धसमारंभ आदी कार्यक्रम घडवून आणून या सात बेड्यांतून हिंदू राष्ट्राला मुक्त करण्याचा त्यांनी हिरिरीने प्रयत्न केला. ते निरीशबंधवादी होते व इतर परलोक, मोक्ष व स्वर्ग या कल्पनांवर त्यांचा विश्वास नव्हता. त्यांच्या सामाजिक सुधारणेच्या चळवळीचा व तर्कशुद्ध वादाचा, जळजळीत वाणीचा व लेखणीचा त्याकाळी विशेष सुशिक्षित वर्गावर फार परिणाम झाला. हिंदू राष्ट्राच्या एकीचा हेतू असल्याने धर्मभावनेने भारावलेले अनेक अनुयायीही त्यांच्या चळवळीचे लाभले. परंतु कालांतराने राष्ट्रवादी चळवळीचा वाढलेला जोर व सावरकरांचे हिंदू सभेत जडलेले घनिष्ठ संबंध यामुळे त्यांनी सुरू केलेल्या सुधार चळवळीकडे राजकीय चळवळ म्हणून पाहण्यात येऊ लागले. सामाजिक सुधारणा जनमानसात मिळालेला मौल्यवान आधार त्यामुळे खिळखिळा झालेला वेळ हिंदुराष्ट्राला बळकट करण्यासाठी सुरू केलेल्या या चळवळीचा पाया मुळापासून तत्त्वगत ढिसळून राहिला होता. सावरकरांच्या मानवी मूल्यांचा संदर्भ कधीही त्यांच्या भाषणात न लेखल्याने, न मिळाल्यामुळे त्यांचे आकर्षण विशिष्ट वर्तुळाबाहेर गेले नाही. बहुजन समाजानेही त्यांत विशेष रस घेतला नाही. सावरकरांच्या समाजसुधारणेचा रोष हिंदुराष्ट्राला बळकट आणणे एवढाच होता. याचा आधार त्यांनी आपल्या इतिहासाची सहा सोनेरी पाने या पुस्तकात बुद्धिमानांच्या हल्ल्याची केलेली प्रशंसा व मुसलमान स्त्रियांबद्दल लिहिलेले अनुद्गार व अन्याय मजकुराने भरपूर प्रमाणात मिळवले.